रातकिडे किरकिरत आहेत आणि भगवान परमात्मा आठ वर्षाची मूर्ती प्रगट झाली. महाराज पाहिला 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 नंदाचा नंदन, तेने वेदी येले तेने वेदी येले तेने वेदी येले म्हणून महाराज देव पाहिला. जाऊ द्या, तुम्ही सर्वांना पाहिलाय, दर्शनाला सर्व गेलते ना, सर्वांचं दर्शन झालं. समजा एखादा नसल गेला, झालं नाही, हरकत नाही. महाराज तिथं गेल्यावर जे समाधान मिळतंय ते समाधान कुठंच मिळत नाही, नाही का? फक्त जाताना तिथं जाताना भांडणं करून जाता येत नाही, नाही तर तिथेही जाऊन भांडल्यावर मग काय बाबू, जे माणूस पोलीस स्टेशनला जाऊन भांडणं करते त्या माणसाचा विषयच नाही राहिला, नाही का? कारण महाराज हे पोलीस स्टेशन आहे, समाधान मिळते नाही का? समाधान जीवा पाहता वाटे गे माये. महाराज देव आठ वर्षाचा पाहिला, समाधान वाटलं, पण म्हणले कृष्णा तू भेटला, समाधानही झालं आमचं, पण आईला मुलगा लहान आवडते ना, नाही का? आई कोणती असू द्या, आईला मोठा मुलगा आवडत नाही, आईला लहान मुलगा आवडते. मग काय कर, कृष्ण लहान हो. कृष्ण म्हणला आई मोठं होणं कोणाला जमतंय, पण लहान होणं कोणालाच आवडत नाही. एखाद्या माणसाला भांडणं चालली म्हणा, बाबा तुम्ही जरासं लहान व्हा, ते म्हणते मी कसा काय लहान हो, नाही का? माणसानं लहान, तुका म्हणे जाण व्हावे लहाना होणी लहान. तुकाराम महाराजांनी सांगितलं ना, लहान व्हा राजा, ज्यावेळेस तुम्ही लहान असाल ना, पा महापुरे झाडे जाती तेथे लवंगाळे राहती, नाही का? नम्र नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. कितीतरी उदाहरणं सांगता येतील. अं, कृष्णा लहान हो. महाराज त्यांना ऐकलं. महाराज जे कोणाचंच ऐकत नाही तो आईचं ऐकते, नाही का? देवानं सुद्धा आईचं ऐकलं ना, लहान झाला पण म्हणलं आई एक काम कर गड्या, मी लहान होतो पण आता मला इथं ठेवू नको, कारण कंसाचे दूत येतील, मला घेऊन जातील, मारून टाकतील आणि तुला पुन्हा तसंच दुःख होईल. कारण आईला सर्वात जास्त दुःख होत असते महाराज मुलाचं, मुलाचं दुःख असते, सर्वात जास्त दुःख असते. कारण मुलगा मुलगा म्हणजे आईचं भविष्यातलं स्वप्न असते, नाही का? माझा मुलगा मोठा होईल, माझा मुलगा कीर्तन करेल, माझा मुलगा भजन करेल, माझा मुलगा मुलगा मृदंग वाजवेल, माझा मुलगा हजार लोकांच्या सोबत राहील, आईचं स्वप्न असते. म्हणून आईचं स्वप्न कधी कोण भंग करू नये, नाही का? तसं वागलं पाहिजे. आईनं सांगितलं बाबा लहान हो, लहान हो, लहान हो. कृष्ण लहान झाला आणि लगेच महाराज वसुदेवानं सांगितलं, टोपली आणली, कृष्णाला मांडलं, उचलायचा प्रयत्न केला, ध्यानात आलं सर्व हातापायात बेड्या होत्या वसुदेवाच्या हातापायात बेड्या, टोपलं कसं उचलायचं? देवानं सांगितलं मला.